सकाळपासूनच पुण्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर हे आपल्याला ताजे अपडेट देतात. सचिन, आत्ताची सध्याची काय परिस्थिती आहे? पंचेचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे आणि त्या त्या पार्श्वभूमीवर सध्याची परिस्थिती तिथली कशी आहे?
सगळ्यात महत्त्वाचं पिंपरी चिंचवड परिसर पिंपरी चिंचवड परिसरामध्ये पवना नदी आणि मुळा नदी दोन्ही नद्यांचा विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. सत्तावीस हजार पेक्षा जास्ती क्युसेक्स मधून मुळा नदीमधून पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे नऊ हजार क्युसेक्सने पवना धरणामधून पाणी सोडण्यात आलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर मधुबन सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणात हे पाणी शिरलेलं आहे आणि सर्वसामान्य लोकांनी जी तक्रार केलेली आहे, ज्यामध्ये प्रशासनाने कुठलाही अलर्ट न दिल्यामुळे त्या ठिकाणी लोकांना त्रास जो आहे तो मोठ्या प्रमाणात सहन करावा लागलेला आहे. एकंदरीत दोन दिवसांपासून त्या परिसरातला लाईट हे सुद्धा गेलेले आहेत आणि आता सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते चालू आहे.
आपण जे पाहतोय सकाळपासून जे पाणी भरलेलं आहे ते आता निवळलेलं आहे का? कारण की सकाळी कमी पाणी दिसत होतं, मात्र आता आणखी पाणी भरताना दिसतंय दृश्यांमध्ये. सचिन, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? सकाळी पाणी त्या ठिकाणी परिसरामध्ये जे भरलं होतं, पाण्याची पातळी आता कुठेतरी वाढलेली दिसतीये.
क्युसेक्सने पाणी जे आहे ते मुळा नदीतून सोडण्यात आलेलं आहे आणि ते पाणी पोचायला अजून काही कालावधी लागणार आहे, त्यामुळे पाण्याची पातळी जी आहे ती वाढत जाणार आहे आणि धोका जो आहे तो अजूनही कायम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या प्रमाणात सांगवीमधल्या मधुबन सोसायटीमधील स्थानिकांचं नुकसान झालेलं आहे, त्याची सुद्धा कुठेतरी खंत त्यांच्या मनामध्ये आहे आणि प्रशासन ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असल्याचंही त्यांचं म्हणणं आहे.
नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. ताजे अपडेट जाणून घेत राहू. आणि ही दृश्य आपण पाहतोय सांगवीमधून सचिन चपळगावकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत संवाद साधत होते आणि सकाळपासूनच या या परिसरामध्ये अशा प्रकारे पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय.